जे शैलेश जाधव आहेत ते चांगल्या घराण्यातले असून ते गुंड नाही आहेत आणि त्यांचं राजकीय राजकीय ह्याच्यात काही संबंध नाही. ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि समाजासाठी ते धडपडत आहेत आणि त्यांच्या घरातले सगळे सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत आणि ह्या विजय हे शैलेश जाधव हे पण सुशिक्षित आहेत की असे गुंडगिरी नाही. जे गुंड आहेत ते साईडला राहतात आणि जे चांगले व्यक्ती आहेत, जे समाजकार्य करतात, त्यांना राजकीय कुठलंच वारस नाही. राजकीय लोकांनी त्यांना बळण वडून त्यांना त्यांच्यावर जे गुन्हा दाखल केलेले आहे, आज तीन महिने झाले ते त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, बिनाकारणं त्यांच्यावर ते अत्याचार चालू आहे. तर हे कुठंतरी शासनानं थांबवायला पाहिजे आणि जे चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे यांना कळायला पाहिजे. तर चांगल्या माणसांना जर चांगला माणूस असून सुद्धा त्याला न्याय मिळत नसेल तर हे कुठला कायदा आहे? जर त्यांचे ते एवढी घरातली लोक आहेत, बहीण भाऊ कोण असतील त्यांना बी धमकवत्यात, ते नोकरीला आहेत, त्यांचा फायदा गैरफायदा घेऊन त्यांना धमकी देऊन त्यांना बोलायला लावत्यात. हे सगळं चुकीचं चुकीचं प्रकार आहे ना. की ते का राज राजघराण्यातले आहेत का, राजकीय नेते आहेत का? एक समाज माणसाला असं वाटतं ना, समाज कार्यात काहीतरी माझा पण एक खारीचा वाटा असावा, त्यांनी एक समाजासाठी काहीतरी थोडंफार करत असतील, मग ते गुंड झाले का? तर हे कुठंतरी थांबवायला पाहिजे आणि हे त्यांच्यावर अन्याय आहे ना ते थांबायला पाहिजे, त्यांना न्याय मिळायला पाहिजे. जे काय त्यांना आता आम्ही जर दोन मार्चला सगळ्या लाखोच्या संख्येत आम्ही उतरणारच आहे रस्त्यावर, तर त्यांना जर न्याय मिळाला नाही तर जर खरोखर त्यांना जर हे असेल किंवा असेल सरकारना, जे गुंड फिरतात त्यांना काही नाही आणि जे चांगले काम करतात त्यांना जर तुम्ही आत घालत असेल तर हे चुकीचं आहे.
नमस्ते, माझं नाव शैला यादव आहे. मी गेली चार पाच वर्षापासून Maharashtra मध्ये भटकेमुक्तांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन काम करत आहे. शैलेश बाबा हा आपल्या भटकेमुक्त समूहातला एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तो वडार समाजातला आहे. मला ह्या वडार समाजाच्या थोडंसं इतिहासाबद्दल थोडंसं इथं सांगावंसं असं वाटतं की अठराशे एकाहत्तरचा कायदा जो आहे तो गुन्हेगारी जमातीचा कायदा आहे. म्हणजे अठराशे एकाहत्तरचा जो कायदा होता तो बेचाळीस भटकेमुक्ताच्या जाती जमातीसाठी ह्या जाती जमाती चोर आहेत म्हणून इंग्रज सरकारने त्यावेळी ह्यांना गुन्हेगार जमाती म्हणून घोषित केलं गेलेलं होतं. म्हणजे त्या जर घटनेचा जर आधार घेतला किंवा त्या कायद्याचा जर आधार घेतला तर असं दिसून येतं की शैलेश बाबा हा वडार समाजाचा आहे आणि मुळातच त्याच्या भटकेमुक्तांच्या जातींवरती हा जो व्यवस्थेचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे की काय नाही की बाबा कुठेही जर चोरी झाली किंवा कुठं भांडणं झाली तर बाबा यांनी तो वडार समाजाचा आहे म्हणजे तो चोरीच करणार, तो पारधी आहे म्हणजे तो चोरीच करणार. म्हणजे हे जे काही कलंक लागलेले आहेत किंवा रामोशी आहे तो चोरीच डाका डालू शकतो. म्हणजे व्यवस्थेच्या नजरेमध्ये ह्या ज्या काही घटना दडलेल्या आहेत किंवा व्यवस्था ज्या दृष्टिकोनातून ह्या भटकेमुक्त समूह समूहाला आज बघते, आज परिस्थिती तीच आहे. ही प्रत्यक्षात उदाहरण बाबाच्या ह्या प्रकरणामध्ये दिसत आहे. कारण बाबा हा कोणताही गुंड नाहीये. तो जर गुंड जर असता तर त्याच्या त्याला न्याय मिळावा, त्याला जामीन मंजूर व्हावा म्हणून आज इतक्या वेगवेगळ्या भागातून आज महिला इथं आल्या नसत्या. ह्या ज्या भगिनी इथं आलेल्या आहेत ते बाबाचा त्याचा चांगुलपणा किंवा तो त्याचं वागणं ह्या सगळ्या वर्तनातून आज महिला इथं आलेल्या आहेत. किंवा ह्याला हे हे काय राजकीय वळण जे मिळतं ना हे थांबायला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. मोका लावण्याच्या ज्या काही समाजामध्ये किंवा तिथं राहणारा जो समूह जिथं जो बाबा राहतो त्या समूहामध्ये त्याला मोका लागला पाहिजे. तो खंडणी करणारा माणूस आहे. जर त्याचा जर तपशील जर बघायला गेलो पोलीस स्टेशनमध्ये असे किती गुन्हे आहेत त्याच्यावरती की त्यानं लोकांना लुबाडलेलं आहे, त्यांना लोकांना धमकावून खंडणी वसूल केलेली आहे. तो तर प्रत्येकाला जर विचारलं, जर त्याची खऱ्या अर्थानं जर चौकशी जर केली तर प्रत्येक व्यक्ती सांगू शकतो की बाबांनी प्रत्येकाने जसं होईल तशी त्याने मदत केलेली आहे. मग अशा व्यक्तीला जर आपल्याला जामीनच मंजूर होऊ नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांच्यावरती दबाव आणणं, त्याच्या फॅमिलीला दबाव आणून त्यांना खोटे जबाब द्यावा म्हणून यंत्रणेकडून त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती प्रेशर आणणं हे कितपत योग्य आहे? कारण कायद्याला मानणारे व्यक्ती आम्ही आहोत, संविधान आम्ही मानतो, तर मग एखाद्या चांगल्या व्यक्तीला अन्य अन्याय एखाद्या चांगल्या व्यक्तीला त्या गुन्हेगार म्हणून घोषित होऊ नये त्याच्यासाठीची ही सगळी धडपड आहे. आणि तो एका भटक्या विमुक्तातला आहे, तो आमचा माणूस आहे, तो आमचा माणूस टिकला पाहिजे, तो वाचला पाहिजे. कारण त्या ह्या सगळ्या संघर्षाशी त्याचा कुठेही संबंध तसा दिसत नाही पाहायला गेलं तर. त्याची योग्य ती शहानिशा व्हावी, त्याच्या संदर्भात योग्य ती व्यवस्थित कार्यवाही व्हावी आणि त्याला जामीन मंजूर व्हावा. अन्यथा जर बाबाच्या संदर्भातल्या जर काही गोष्टींची जर योग्य ती पडताळणी जर नाही झाली तर आम्ही संबंध Maharashtra तल्या भटक्या विमुक्तातल्या सर्व महिला बाबाच्या केससाठी दोन मार्च दोन हजार एकोणीसला वडूज तालुका खटाव जिल्हा तालु तहसीलदार कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याला जर कारण ती व्यक्ती जर तशा पद्धतीची असती तर आज महिला इथं उपस्थित नसत्या. तो जर ठीक आहे, आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत, आम्ही संविधान मानतो. जर एखादी व्यक्ती जर तशा पद्धतीची गुन्हेगार असेल तर त्याला त्याच्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी, त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. पण ज्या व्यक्तीनं कधीही कोणत्याही महिलेला कोणताही त्रास दिलेला नाहीये किंवा त्याच्यावरती कोणत्याही महिलेसंदर्भात छेडछाडीचा कद कोणताही गुन्हा दाखल नाहीये किंवा त्यांनी कोणत्याही महिलेला शिवीगाळ केलेली नाही, त्यांनी प्रत्येक ह्या समूहातल्या प्रत्येक महिलेला बहिणी समान मानलेले आहे. तर मग अशाच महिलांना दबाव टाकून त्यांच्या त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधात काही तक्रारी करणं किंवा मग त्याला मोकास लागणार आहे, तो संपणारच आहे अशा पद्धतीच्या अफवा पसरवणं आणि ह्या ह्या इथं कुठेतरी हा सगळा राजकीय हेतू दिसतोय. तर एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून मला वाटत आहे की अशा जर आम्ही स्त्री दृष्टिकोनातूनच काम करतो म्हणून स्त्रियांना पुढे घालून एखादी व्यक्ती संपवणं हा योग्य मार्ग नाहीये. तर इथं कुठेतरी त्याची योग्य ती चौकशी व्हावी आणि बाबाला जामीन हा मिळालाच पाहिजे, एवढंच बोलते.